दारात असलेले अमृत म्हणजेच जास्वंद. या जास्वंदीच्या फुलासमोर, या झाडासमोर लाखोंचे औषधही फेल ठरणार आहे. तुमच्यापाशी जर जास्वंदीचं झाड रोप असेल तर तुम्ही खरंच खूप भाग्यशाली राहाल. या फुलांचा वापर आपण खास करून देवी देवतांच्या पूजेसाठी करत असतो. स्वामी भक्त हो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना याचे नाव तर नक्कीच माहिती आहे, पण तरीही मी आज तुम्हाला याच्याविषयी थोडी माहिती करून देणार आहे. याचे आपण जबरदस्त प्रयोग आणि लाभही पाहणार आहोत. नमस्कार, मी सुप्रिया. Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. जर चॅनेलवरती नवीनच कोण आलेले असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला आणि खरंच फायद्याचा असला, तुम तुमच्यासाठी जर माहिती खरंच खूप फायदे फायद्याची ठरली तर नक्की व्हिडिओ आपला शेअर करा. प्रत्येक झाड हे कोणत्या ना कोणत्या औषधी उपयोग गुणकारी असते, परंतु आपल्या अज्ञानाच्या अभावामुळे ही झाडे, ही रोपे आपल्यासाठी एक फुलझाड म्हणूनच राहत असते. फक्त देवी देवतांना वाहण्यासाठीच आपण याचा वापर करत असतो. जर आपण याचा आयुर्वेदिक प्रयोग जाणून घेतला तर खूप साऱ्या असाध्य रोग आजारांवर आपण किंवा आजारांना आपण बरेही करू शकतो. आणि जर याचे चमत्कारिक लाभ जाणून घेतले तर कित्येक प्रकारच्या समस्यांना चुटकीसरशी आपण समाप्तही करू शकतो. आपण धनवान बनू शकतो आणि जीवनामध्ये सुरू असलेल्या बऱ्याचशा समस्यांना तात्काळपणे आपण समाप्तही करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की पहा. या रोपाला जास्वंदीच्या नावाने ओळखले जाते. या लाल रंगाच्या तीन प्रजाती आहेत. एक सफेद जास्वंद, लाल गुलाबी रंगाची जास्वंद. या तीन प्रजातींचे खास करून आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. तर पहा, जी धार्मिक पूजापाठ केला जातो त्यामध्येही याचे महत्त्व आहे. चला तर मग याच्या विविध प्रकारच्या फायद्यांना आपण पाहूयात. तुम्ही जिथेही राहत असाल तिथे तुमच्या परिसरातील बरीचशी लोकं त्यांच्या बागेत, गमल्यांमध्ये यास शोभेसाठी लावतात. कदाचित तुम्हीही यास आपल्या बंगल्याच्या आजूबाजूला लावलेले असेल. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की या जास्वंदीच्या झाडाला लावल्याने काय होते. प्रथम आपण याचे धार्मिक महत्त्व पाहूयात. भक्त हो, असे मानले जाते की हे रोप जिथे लावले जाते त्या स्थानी पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होतो. जी निगेटिव्ह एनर्जी असते तिलाही समाप्त करण्याचे काम हे झाड करत असते. या रोपास घरामध्ये लावल्याने खूपच शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचा प्रभाव फारसा चांगला नाही आहे त्या व्यक्तीने या रोपाला आपल्या घरामध्ये आवर्जून लावले पाहिजे नाही.
तर असे का? पहा, सूर्य कमकुवत असल्या कारणाने व्यक्ती भित्रा होऊन जातो. त्या व्यक्तीच्या आतील साहसी वृत्ती कमी होऊन जाते. त्या व्यक्ती मनाने कमकुवत बनत जातात. त्यांना कोणत्याही कार्यात सफलतेचे यश मिळत नसते. अशा व्यक्तीला मानहानी, धनहानी होऊ शकते. तसेच त्वचेसंबंधित आजारही उद्भवू लागतात. अशा काही लक्षणे यांना जाणून तुम्ही समजू शकता. जर सूर्यदोष लागलेला असेल तर हे तुमच्यासोबतही घडू शकते. तर हे झाड तुम्ही आवर्जून लावा. असेही मानले जाते की जर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर तेव्हाही तुम्ही हे रोप तुमच्या घरी लावा, तर तुमचा मंगळदोष समाप्त होतो. चला तर मग आता वळूयात आयुर्वेदाकडे. आयुर्वेदामध्ये याच्या कोणकोणत्या हिश्श्याचा कसा प्रयोग केला जातो व कोणकोणत्या रोगांवर, आजारांवर केला जातो, सर्वात प्रथम जाणून घेऊयात. असाध्य रूपात असलेल्या पोटाच्या दुखण्याला बरे करण्यासाठी याचा प्रयोग के कसा केला जातो. असे मानले जाते की याच्या पानांना उकळून, हो भक्त हो, याच्या सुकलेल्या पानांना उकळून चहाप्रमाणे पिल्याने तुमच्या पोटामध्ये अचानक प्रकारे होणारे दुखणे आहे ना, ते सर्व समाप्त होऊन जातात. पोटामध्ये जर किडे असतील तर तेही मरून जातात, असे आपल्या आयुर्वेदामध्ये लिहिलेले आहे. असेही मानले जाते की हे मुतखड्यावरील रामबाण औषध आहे. बऱ्याच कालावधीपासून जर तुम्ही लोक मुतखड्यासाठी औषध घेता तरी पण तुमच्या मुतखड्याचा त्रास काही कमी होत नाही, तुम्ही त्यासही हे औषध म्हणून तुम्ही देऊ शकता. आता पहा, वातावरणातील बदलामुळे, आपल्या आहारातील बदलामुळे काय होतं, त्याचबरोबर काही आपल्याला टेन्शन वगैरे असलं, हार्मोन्स चेंज होत असले, केस गळत असतात, तर आपण याचा वापर तेल बनवण्यासाठीही करू शकतो. त्याचबरोबर याच्या फुलांचा, पानांचा वापर आपण पॅक बनवण्यासाठीही करू शकतो. तर आहे ना, काय करायचं, तेल बनवण्यासाठी आपण खोबरेल तेल घ्यायचं. खोबरेल तेलामध्ये लाल फुलं असतात पाच जास्वंदीची, ती दहा ते बारा फुलं टाकून द्यायची आणि ती फुलं काळी होईपर्यंत ते तेल चांगलं कडवून घ्यायचं आणि आठवड्यातून दोन दिवस हे तेल वापरायचं. यानेसुद्धा केसांना खूप छान असा रिझल्ट येतो. त्याचबरोबर आपण मेहंदी लावतो, त्याप्रकारे तुम्ही याचा पॅकही डोक्याला लावू शकताय. म्हणजे पानांचा नुसता पॅक केला तरी चालेल, हेअर पॅक, किंवा पाने आणि फुले मिक्स करूनही तुम्ही याचा पॅक करू शकता. आणि त्याचबरोबर पहा, देवाला प्रिय असलेली ही फुलं आपल्या आरोग्यासाठी खूपच उपयोगाची आहेत. हाय बी पी असू द्या, ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी असू द्या, बॉडी डिटॉक्स करण्यासाठी असू द्या, हे फायद्याचे आहे. तर आपल्याला आहे ना एक वॉटर बनवायचं आहे त्याचं. तर काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, थोडंसं दालचिनीचा तुकडा घ्यायचा, पुदिना घ्यायचा, त्या पातेल्यामध्ये टाकायचं, एक ग्लास पाणी टाकून द्यायचं आणि जास्वंदीची पाच सहा फुले छान अशी उकळून घ्यायची.
पाणी चांगलं गरम झालं, कडक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा. एका ग्लासामध्ये ते पाणी घ्यायचं. त्यामध्ये अर्धा लंब अर्धा आहे ना लि अर्धा आपला लिंबू असतो पहा लिंबू, त्या लिंबाचा रस टाकायचा, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा एका ग्लासमध्ये, मध टाकायचं एक चमचा आणि भिजवलेला सब्जा असतो ना तो आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर नक्की तो ट्राय करा. पण याने आहे ना शरीरात जी उष्णता असते तीसुद्धा कमी व्हायला मदत होते आणि बऱ्याचशा आजारांवर याने स्किनचे प्रॉब्लेम्स पण खरंच याने लांब होतात. तर जास्वंदीचं रोप दारात नसेल तर आवर्जून लावा आणि असेल तर त्याचे खूप सारे फायदे आहेत, ते फायदे स्वतःसाठी वापर करून घ्या त्याचा. चलात मग छान असा व्हिडिओ आपला संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.